सुटला खानदार केसरी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि फायनल मध्ये सुंदर असे लढा चढवले कोण होणार एक नंबरचा वाढ करे जिगरबा आणि त्यावरती बसणारा मागाणी चॉकीचा खेळ चालू अतिशय सुंदर अशी गाडी पोचेल अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व पटकवलं ती फेर निर्वाद वर्चस्व पटकवलं आजार बघता मालकाने बर संयम बाळगला विश्रांती घेतली परत मैदानामध्ये या ठिकाणी पाय रोन घेतले आणि ती दहशत आणि तोष धरारा सुंदर अशी गाडी पळाली